सर्वात स्वस्त असलेली वाहतूक सेवा आणि मुंबईकरांची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी बेस्ट बसची सेवा आता हा बेस्ट बसचा जो प्रवास आहे तो आता महागणार असल्याची दाट शक्यता आहे. मागील अनेक वर्षांपासून बेस्ट उपक्रम हा तोट्यात होता आणि बेस्टला तोट्यातून बाहेर काढण्यासाठी अनेक पर्याय जे आहेत त्यांचा विचार गेल्या काही वर्षांपासून होत होता. 2 दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बेस्ट उपक्रमाची एक बैठक पार पडली होती आणि या बैठकीमध्येच बेस्ट समोर नेमकी कोणती आव्हानं आहेत, कोणत्या आर्थिक अडचणी आहेत हे सविस्तरपणे सांगण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमके कोणते तुमचे स्रोत आहेत जिथून बेस्टला उत्पन्न मिळेल, हे स्रोत कोणते आहेत ते शोधण्यासाठी सुद्धा सांगितलेलं होतं. आणि आता अशातच बेस्टचं जे तिकीट आहे ते आता वाढण्याची दाट शक्यता आहे आणि या संदर्भातला जो काही अहवाल आहे तो आता महानगरपालिकेकडे रवाना करण्यात आलेला होता आणि महानगरपालिकेनं याला आता मंजुरी दिलेली आहे. आणि यानंतर परिवहन विभागाकडे आता अंतिम मंजुरीसाठी हा संपूर्ण जो प्रस्ताव आहे तो पाठवण्यात आलेला आहे. यामध्ये 5 रुपयांचं जे बेस्टचं तिकीट होतं ते तिकीट आता 5 वरून थेट 10 रुपयांवर होणार आहे आणि त्याचसोबत AC बसचं जे तिकीट आहे ते 6 रुपयांचं होतं ते आता 12 रुपये एवढं त्याची किंमत होणार आहे. खरं तर मागच्या अनेक वर्षांपासून बेस्ट उपक्रम हा तोट्यात येत होता आणि या संदर्भात अनेक आंदोलनं झाली, अनेक राजकीय पक्षांनी सुद्धा हा जो मुद्दा आहे तो मुद्दासुद्धा पुढे मांडलेला होता. पण तरीसुद्धा बेस्ट बस हा काही किंवा बेस्ट बसच्या समोरच्या ज्या काही समस्या आहेत त्या काही सुटण्याचं नाव घेत नव्हत्या. अशा परिस्थितीतच कामगारांचे जे पगार आहेत ते सुद्धा रखडलेले होते. कामगारांचा दिवाळी बोनस असू दे तो सुद्धा रखडलेला होता. आणि आता याच संदर्भात जो प्रस्ताव आहे तो बेस्टने महानगरपालिकेकडे सुपूर्द केलेला आहे आणि महानगरपालिकेनं ह्या तिकीट दरवाढीच्या प्रस्तावाला हिरवा कंदील दाखवलेला आहे. पण अंतिम प्रस्तावासाठी किंवा अंतिम निर्णयासाठी हा जो प्रस्ताव आहे तो आता परिवहन खात्याकडे पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता परिवहन खातं यावर काय निर्णय घेत आहे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. खरं तर या संपूर्ण घडामोडीमध्ये शिवसेना ठाकरेंचे नेते आदित्य ठाकरे यांनी सुद्धा सोशल मीडियावरती पोस्ट करत बेस्टची ही भाडेवाढ आहे ती होऊ नये असंच म्हटलेलं आहे आणि याला आमचा विरोध आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बेस्ट ही आर्थिक संकटात आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार हे सत्ताधारी असल्याचं सुद्धा आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. त्याचमुळे आता बेस्टमध्ये इलेक्ट्रिक बस असतील किंवा AC बस असतील त्यांची संख्या वाढवावी, बेस्टला आर्थिक तोट्यात जाण्यापासून वाचवावं असं देखील आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळेच आता या संपूर्ण प्रस्तावावर नेमकं परिवहन विभाग काय निर्णय घेत आहे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. पण या संपूर्ण परिस्थितीमध्ये मुंबईकरांच्या खिशाला मात्र आता कात्री लागणार आहे, कारण रेल्वेप्रमाणेच BST बसची जी सुविधा आहे ती सुविधासुद्धा मुंबईकरांसाठी आहे आणि मुंबईकरसुद्धा मोठ्या प्रमाणावर बेस्ट बसने हा प्रवास करत असतो. ऑफिसला जाणं असू देत किंवा इतर शाळा कॉलेजेससाठी सुद्धा विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर बेस्ट बसचा वापर करतात आणि अशातच आता बेस्टचं तिकीट हे थेट 5 वरून 10 रुपयांवर, AC बसचं तिकीट हे 6 रुपयांवरून 12 रुपयांवर जाणार असल्यामुळे मुंबईकरांच्या खिशाला सुद्धा कात्री बसणार आहे. या संपूर्ण प्रकरणी आता परिवहन विभाग नेमकं काय निर्णय घेतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.